वळूयात पुढच्या बातम्यांकडे. साखर आयुक्त कार्यालयाबाहेर आंदोलन केलं जात आहे. साखर जोडधंद्यातील कामगारांनी मोर्चा काढलेला आहे. पगारवाढ देण्याची कामगारांनी मागणी केली आहे. पुण्यात साखर आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढण्यात आल्याचं पाहायला मिळतं. राज्यभरातील साखर कामगार यासाठी एकवटले.
करायची पद्धत सुरू झाली आणि म्हणून एक दिमतीपणानं जो कारखाना अशा स्वरूपाचा वागत असेल तिथं त्या जिल्ह्यातल्या सर्व कारखान्यांनी करायचा नाही अशा स्वरूपाची शपथ.
पगारवाढ देण्याची कामगारांची मागणी आहे. त्यामुळे पुण्यात साखर आयुक्त कार्यालयावर थेट मोर्चा काढण्यात आल्याचं पाहायला मिळालंय.
पुण्यातील साखर आयुक्त कार्यालयावरती साखर कामगारांचा मोर्चा सुरू आहे आणि राज्यभरातून हजारो कामगार जे आहेत ते आता साखर आयुक्त कार्यालयावरती आलेले आपल्याला पाहायला मिळतात.
आम्ही या ठिकाणी शासनाला इशारा मोर्चा देण्यासाठी संघटितपणानं Maharashtra राज्य साखर कामगार प्रतिनिधी मंडळ आणि Maharashtra राज्य साखर कामगार महासंघ अशा दोन्ही संघटनांच्या वतीनं एकत्रित इशारा मोर्चा घेऊन आलेलो आहोत.
या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी जी आहे ती हे सर्व कामगार जे आहेत ते या ठिकाणी करताना पाहायला मिळतात आणि या मोर्चामुळे शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती अ, कामगार जे आहेत ते एकवटलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे आता सरकार काय भूमिका घेत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.